नमस्कार मित्रांनो, पाच तारखेला एक मोठं मैदान होतंय, ओपनचं मैदान होतंय आणि ते मैदान जे आहे ते काठापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी होतंय. आणि प्रथम क्रमांक आहे त्या मैदानामध्ये एक लाख एकवीस हजार एवढे मोठं रकमेचं बक्षीस आहे. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये सगळे महाराष्ट्रातले टॉपचे बैल जे तिथं येणार आहेत आणि नक्कीच सगळ्यांच्या ज्या आहेत त्या कस त्या बैलांचा पणाला लागेल, कारण की कोण करेल एक नंबर. नक्कीच त्या मैदानामध्ये आपण एक वीस पैरे एक अंदाजित निवडलेले आहेत, पैरे चेंज पण होऊ शकतात, परंतु चला बघूया. एक नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील देव ज्याला म्हटलं जातं असा हा बारम हिंद केसरी बकासूर आणि तो पळतोय छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमण्या या बैलासोबत. आणि नक्कीच हा जवळजवळपास हा पैरा फिक्सच झाल्यात जमाच आहे, परंतु बघूया शेवटी बकासूरचा पैरा आहे, काही घडू शकतं, परंतु चर्चा सगळीकडे तीच चालू आहे. बकासूर आणि चिमण्या ही जोडी पळताना दिसेल त्या मैदानामध्ये, बघूया काय होतंय. दोन नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक आत्ता गुलालाचा बेताज बादशाह ओपन मैदानामध्ये, कोणताही मैदान असू द्या त्या मैदानामध्ये गुलाल हा मिळवण्याची धमक असा ठेवतोय असा हा बारामतीकरांचा गोविंदा आणि त्या गोविंदाकरांसोबत पळताना दिसेल आपल्याला बापूशेठ बापूशेठ आंबेकर वडकी यांचा बावीस अकरा सोन्या ह्या बैल पळताना दिसेल. आणि नक्कीच चांगल्या चांगल्या लढती ज्या आहेत त्या मैदानामध्ये बघायला मिळतील, कारण की सगळं टॉपचं मैदान आहे, मोठ्या रकमेचं मैदान आहे आणि तिथं बारक्या बारके जे बैल आहेत ते येणार नाहीयेत, कारण की मोठी ज्यावेळेस बैलगाडी क्षेत्रातली जे बैल असतात तिथं येत येत नाहीत, कारण की बघितलं तुम्ही गट कमी पळतात. परंतु बघूया शेवटी खेळ आहे, खेळामध्ये काही घडू शकतं. तीन नंबरचा पैरा आहे सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी, महान भारत हिंद केसरी असा हा सुंदर उर्फ बॉस हा पळताना दिसेल आपल्याला. त्यांचाच घरचा साज वजीर हा बैल आणि की घरचा साज म्हटल्यानंतर सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे हा बैल सुंदर जो आहे तो काय पळतो, त्याचं वय झालं तरी तो त्या त्याच्या अंगामध्ये रग आणि धमक आहे. नक्कीच सुभाष तात्या मांगडे यांचं नाव संबंध महाराष्ट्रातच नव्हे तर बाहेरच्या देशामध्ये या बैलानं पोहोचवलं आहे. असा हा महान भारत केसरी सुंदर आणि वजीर पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. चार नंबरचा पैरा एक टॉपचा बैल आहे मुळशीचा महाकाल आणि त्याच्या सोबत पळताना दिसेल तिथलाच मुळशीकरांचा पिस्तूल. आता पिस्तूल हा गुलालाचा बेताज बादशाह आहे. बघूया शेवटी खेळामध्ये काही घडू शकतं, हार आणि जीत आहे. या बैलगाडा क्षेत्रात कुणीही कोणाचीही गाडी मारू शकतो आणि नक्कीच हा पिस्तूल माहित आहे सगळ्या महाराष्ट्राला की तो कुणाचीही गाडी मारू शकतो असा हा पिस्तूल आणि त्याच्या सोबत पळताना दिसेल महाकाल. बघूया खूप सारे शुभेच्छा आहे जोडीला. पाच नंबरचा पैरा आहे वन बी एच के फ्लॅटचा मानकरी असलेला हिंद केसरी कळंबीकरांचा शंभू आणि तो शंभू पळताना दिसेल आपल्याला त्यांच्याच घरच्या वादळ या बैलासोबत. आणि नक्कीच या गाडीवरती ड्रायव्हर असतील शाकीर पठाण हे गाडीवरती ड्रायव्हर असतील. बघूया खूप सारे शुभेच्छा शंभू आणि या वादळला.
सहा नंबरचा पैरा आहे पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि आता सध्या चर्चेमध्ये आलेले एक एक बैल आहे टॉपचा, पवन या नावाचा बैल आहे. धुमाकूळ घालतोय जाईल त्या मैदानामध्ये आणि नक्कीच कॉकटेलला सुद्धा हा बैल चांगलाच जमेल यांचं कॉम्बिनेशन आणि नक्कीच ही जोडी जी आहे ती कमाल करण्यासाठी सज्ज आहे त्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा कॉकटेल आणि पवन या जोडीला. सात नंबरचा पैरा आहे शंकरपटातील एक टॉपचा बैल येतोय त्या मैदानामध्ये, जलवा या नावाचा बैल आहे आणि तो जलवा जो आहे तो चाळीस गावकरांच्या रायफल या बैलासोबत पळताना दिसेल. आता चाळीस गावकरांचा रायफल दोन्ही खांदी पळतोय आणि नक्कीच जाईल त्या मैदानामध्ये तो फायनल मध्ये राहतोय, गुलालामध्ये राहतोय. नक्कीच आता शंकरपटातील हा बैल काय कमाल करतोय बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा जलवा आणि या रायफल या दोघांना. आठ नंबरचा पैरा आहे बापूसेठ आंबेकर वडकी, बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा बावीस अकरा हिंद केसरी पिस्टन बावीस अकरा हा पळताना दिसेल त्या मैदानामध्ये आणि कमबॅक होतोय त्या पिस्टनचं आणि तो पिस्टन पळताना दिसेल आपल्याला वैभव कदम यांच्या रुद्रा या बैलासोबत. आणखी नक्की सबंध महाराष्ट्राला माहित आहे त्यांचं नाव, वैभव कदम यांचं नाव त्या रुद्रानं चांगल्याच जाईल त्या मैदानामध्ये करतोय असा हा रुद्रा. नक्कीच पिस्टन आणि रुद्रा ही जोडी पाहताना दिसेल. नऊ नंबरचा पैर आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये, अजून तरी त्याला काही बैल पुरत नाहीये असा हा एकमेव असा बैल पंचम हिंद केसरी अभिजित भैया पवार स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा आपल्याला पळताना दिसेल. वाटेगाव अंबरनाथकरांचा हिंद केसरी बादल या बैलासोबत आणि नक्कीच ही जेव्हा जेव्हा पळेल तेव्हा तेव्हा गुलाल नाही तर एक नंबर हा मिळवलेलाच आहे या जोडीनं. आणि नक्कीच बघूया त्या मोठ्या मैदानामध्ये पाच तारखेच्या काठापूर या मैदानात खूप साऱ्या शुभेच्छा, काय कमाल करतात ही जोडी आणि गाडी होती ड्रायव्हर अमर तात्या ओंड करत असतील. दहा नंबरचा पैरा आहे सगळ्यांचा लाडका आता या छत्रपती संभाजीनगरकरांचा तसेच मथुरा फार्म चिंचाळेकरांचा अर्जुन. हा अर्जुन आपल्याला पळताना दिसेल संतोष तोडकर यांच्या साई या बैलासोबत. आणि साई तुम्ही बघितलं जाईल त्या मैदानामध्ये असा हा एकमेव असा बैल गुलालामध्ये राहतोय. क्वचित एखादं मैदान सेमीला हरेल परंतु हा बैल गटाला तर हारला नाही असं वाटतंय, परंतु एखादं मैदान असेल बरं का. आणि नक्कीच साई आणि अर्जुन धुमाकूळ शंभर टक्के घालणार आणि एक नंबर नाही मिळवू शकत परंतु गुलाल हा मिळवू शकतील, कारण की त्या मैदानामध्ये सगळे टॉपचे आहेत, कुणीही काही करू शकतं. बघूया, खूप सारे शुभेच्छा दोघांना सुद्धा. अकरा नंबरचा पैरा आहे मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा आपल्याला पाळताना दिसेल. या बैलगाडा क्षेत्रातील नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या हिंद केसरी पाखऱ्या, झारेकरांचा पाखऱ्या. नक्कीच हा बैलाचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. कोणतंही मैदान असू द्या, त्या मैदानामध्ये गुलाल हा पट्ट्या मिळवतोच असा हा पाखऱ्या, आबांचा लाडका पाखऱ्या. आणि नक्कीच या गाडीवरती ड्रायव्हर असतील चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर, कारण की ती पाखऱ्याच्या गाडीवरती हमेशा असतात. बारा नंबरचा पैरा आहे महान भारत केसरी द्वारलीकरांचा सहाशे बावीस हरण्या. हा हरण्या पळताना दिसेल मुरली या बैलासोबत. मुरली आता एक टॉपचा, एक पुणे भागातील एक टॉपचा बैल आहे आणि नक्कीच त्या मैदानामध्ये कमाल करण्यासाठी तो सज्ज झाला असेल. आणि नक्कीच मुरली आणि पवन ही जोडी सतत पळते, परंतु पवनचा जो पैरा आहे तो कॉकटेल सोबत असल्यामुळे मुरली हा सहाशे बावीस हरण्या या टॉपच्या बैलासोबत पब्लिकच्या भिताडासोबत पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना. तेरा नंबरचा पैरा आत्ता या बैलगाडा क्षेत्रामध्ये सतत गुलालामध्ये राहतोय, एक नंबर करतोय असा हा मुरुमकरांचा सुंदर, हा सुंदर आपल्याला पळताना दिसेल चेंडू या बैलासोबत. आता चेंडू सुद्धा एक टॉपचाच बैल आहे, टॉपमध्ये पळतोय आणि बघूया काय कमाल करतोय चेंडू आणि मुरुमकरांचा सुंदर. चौदा नंबरचा पैरा आहे मानघरकरांचं वादळ आणि मानघरकरांचं वादळ आपल्याला पळताना दिसेल बावधनकरांच्या लक्षा या बैलासोबत. बावधनकरांचा लक्षा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, काय तो चीज आहे, आदत वयापासून तो पळतो आणि मानघरकरांचं वादळ तर संबंध महाराष्ट्राला माहित आहे. गुलालाचा बेताज बादशाह मैदानामध्ये त्याचा एक नंबर एखाद्या वेळेस येतोय, क्वचित एखादा असेल एक नंबर, परंतु त्या मैदानात कुठलेही असू द्या गुलालामध्ये असतो, कितीही टॉपचे असू द्या मग त्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा वादळ आणि बावधनकरांच्या लक्षाला. पंधरा नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रातील एक नामवंत मालक किरणप्पा शालगाव कालगावकर तसेच उत्तम शेटगोळ यांचा रैना पाळताना दिसेल आपल्याला छत्रपती संभाजीनगर शातकीर पठाण यांच्या सम्राट या बैलासोबत. नक्की सम्राट आणि रैना ह्या दोघांचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. आणि राजा आता कोणासोबत पळतोय, राजाचा पैरा माहित नाहीये, राजाचा पैरा कमेंट्स मध्ये सांगा त्यांच्या शाकीरभाई यांच्या. सोळा नंबरचा पैरा आहे भोळा शंकर, आत्ता गुलालाचा बेताज बादशाह आहे. कोणतंही मैदान असू द्या, कितीही टॉपच्या असू द्या, त्या मैदानात गुलाल राहतो, गुलालामध्ये राहतो असा हा भोळा शंकर आपल्याला दिसेल. काशी या बैलासोबत काशी आणि दिवाण्या हा घरचा साज पळताना दिसतो, परंतु काशी जो आहे तो भोळा शंकर या बैलासोबत पळताना दिसेल आपल्याला त्या मैदानामध्ये. सतरा नंबरचा पैरा आहे फौजी ग्रुप बुलढाणा यांचा आन बान शान असा हा बब्या, हिंद केसरी सलग चौदा मैदानाचा एक नंबरचा मानकरी असलेला बब्या पळतोय पोलीस या बैलासोबत. बघूया. आणि या गाडीवरती ड्रायव्हर असतील सगळ्यांचे लाडके सोमा ड्रायव्हर तरडपकर.
अठरा नंबरचा पैरा आहे घोटचा सर्जा आणि चिक्या ही एवन जोडी पळताना दिसेल त्या मैदानामध्ये आणि नक्कीच ही प्रबळ दावेदार आहे त्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना. एकोणीस नंबरचा पैरा हा पण फिक्सच आहे, गुलालामध्ये असेल शंभर टक्के. भुंगा आणि मेहरबान, शॉटगन मेहरबान आणि पब्लिकचा बेताड भुंगा. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना. आणि शेवटचा आणि वीस नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रातील देव माणूस विठ्ठल ड्रायव्हर बुतकर तसेच अजय शेठ यांच्या घरचा घरची बैल यांची तेजा आणि दिवाना घरचा साज पाळताना दिसेल आपल्याला. नक्कीच आगळं आणि वेगळं मोठं मैदान भरतंय, ओपनचं मैदान भरतंय पाच तारखेला काठापूर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे. नक्कीच बहुसंख्येने उपस्थित राहणार. बकासूर आणि चिमण्या पळतोय. खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या बैलांना. धन्यवाद.